सकारात्मक पत्रकारितेमुळे समाजाला योग्य दिशा- पोलीस अधीक्षक अमोल तांबे. लातूर येथील पत्रकार कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सकारात्मक आणि वस्तुनिष्ठ पत्रकारिता ही सुदृढ लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. सकारात्मक पत्रकारितेमुळे समाजाला योग्य दिशा मिळते आणि सामाजिक विकासाला गती प्राप्त होते, असे मत पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी व्यक्त केले. लातूर येथील डॉक्टर भालचंद्र रक्तपेढी सभागृहात माहिती व जनसंपर्क महासंचालनालयात अंतर्गत लातूर विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यशाळेला प्रभारी विभागीय माहिती उपसंचालक विवेक खडसे, मराठी भाषा तज्ज्ञ प्राध्यापक दीपक रंगारी, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी पुरुषोत्तम रुकमे, विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर श्याम टरके, प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप यांच्यासह जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. सुदृढ लोकशाहीसाठी प्रसार माध्यमे, शासन, प्रशासन आणि नागरिक यांच्यातील समन्वय आवश्यक आहे. प्रसार माध्यमे समाजाला मार्गदर्शन करतात. नवमाध्यमे आणि समाज माध्यमांचा वाढता प्रभाव लक्षात घेता सत्य आणि अचूक माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रसार माध्यमांवर आहे. तसेच नागरिकांना त्यांच्या कर्तव्यांबाबत जागरूक करण्याचे महत्त्वाचे कार्यही माध्यमांनी करणे आवश्यक आहे, असे पोलीस अधीक्षक श्री तांबे यांनी यावेळी म्हणाले. पत्रकारांसाठी असलेल्या शासकीय योजना, सवलती आणि सुविधांबाबत माहिती मिळवून त्यांचा लाभ घ्यावा, असं आवाहनही त्यांनी केले. प्रभारी विभागीय माहिती उपसंचालक विवेक खडसे यांनी कार्यशाळेचे प्रास्ताविक करताना कार्यशाळा आयोजनाचा उद्देश स्पष्ट केला. पत्रकारांना शासकीय योजनांची माहिती देणे तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता आणि वृत्त संकलन संपादन याबाबत मार्गदर्शन करणे हा या कार्यशाळेचा मुख्य हेतू होता, असे त्यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.